पण लपत छपत लपत छपत जायचं.
असं म्हणते काय?
कृष्णानं जर बघितलं तर त्याचं ती बोचाळ संगत असते.
हा. गोपाळ म्हण, गोपाळ.
हा गोपाळ, गोपाळ. तेव्हा नदीवर कसं जायचं ती पहिले वाट तू काढ, आम्ही समध्या तुझ्या मागे येतो.
असं ना?
हा.
चला. जात होती यमुना कडनी. तिकून आला कृष्ण दडूनी. जात होती यमुना कडनी.
अगा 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 अगा, राधा गोदा हिरा नर्मदा तारा खाली बदबदा.
ए भदभदा, सगळ्या नदीची नावं गोळा केली रांड.
वरलं दात पडल्यामुळं खालनं हवा जाते ग.
अगं मग मावशी, त्याला सोपा उपाय आहे.
कसला ग?
अगं त्याला चिकटपट्टी बसवावी.
बया, रात्रीच बसवून बघितली.
मग?
खोकल्याची उबळ आली का भुसकीनं उडून गेली.
अरे मग मावशी, तू अशी कर.
काय करू?
चिकटपट्टी लावू नको.
मग?
एखादी लाकडाची मेकच मारून घे.
का सिमेंटचं पोतं आणून फाउंडेशन करून घेऊ देवारा.
पण तुला कळत नाही तर काय करायचं?
हे बघ.